नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण चॅनलवर आपल्या असेच नवनवीन कंटेंट, त्याचबरोबर खरी आणि सत्य माहिती देत असतो. आणि सुरुवातपासून आपण चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता, माझे जे काही व्हिडिओ आहेत सर्व खरे आणि सत्य आहेत. तर बघा, मी अगोदरसुद्धा आपल्याला आपल्या चॅनलवर जे काही कोर्टाचे निर्णय असतात अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या वतीने लागलेले किंवा मग त्यांनी याचिका दाखल केलेले जे काही निर्णय असतात त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकत असतो, मानधनाबद्दलचे. त्याचबरोबर जे इतर राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकाताई यांना मानधन किती आहे किंवा मग त्यांच्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, सरकार त्यांच्याकडे काय लक्ष देत आहे की नाही देत, अशा प्रकारचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकत असतो, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आता अशातच एक बातमी आलेली आहे गुजरात राज्यामधून. तर गुजरात राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना एक मोठी आनंदाची बातमी मिळालेली आहे आणि त्यांच्यासोबतच आपल्यासाठी सुद्धा ही एक आनंदाची बातमी आहे, कारण की त्यांना मानधनवाढ झालेलं आहे. गुजरातमधील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मोठी मानधनवाढ केलेली आहे. त्यांचा पगार जो आहे, त्यांचं जे मानधन आहे हे फिक्स केलेलं आहे तिथच्या गुजरातच्या हायकोर्टाने. फिक्स पेमेंट त्यांना मिळणार आहे. आता फक्त त्यांचं नियमितीकरण झालेलं नाही आहे, त्यांना नियमित करण्यात आलेलं नाही आहे. मानधनी सेवकाच ते राहणार आहेत आणि मानधनी तत्वावरच ते काम करतील, परंतु त्यांचं जे पेमेंट आहे ते मात्र खूप मोठ्या प्रमाणात वाढ त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आपण पेमेंटबद्दलसुद्धा बघून घेऊया. त्याचबरोबर हायकोर्टानं काय निर्णय दिला आहे त्याबद्दलसुद्धा थोडीशी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर एक आपल्याकडे एक परिपत्रक आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक यांच्या वतीनं एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन यांचे जे सभासद अंगणवाडी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीचं हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, लाल सलाम, जय शिवराय, जय भीम, क्रांतिकारी इस्तकबाल, नमस्कार. परिपत्रक आहे दिल्ली, दिनांक 27/8/2025. तर तुम्ही बघू शकता 27/8/2025चं हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर याआधी मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो ताईंनो, की मी एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये मी सांगितलं होतं की पॉंडिचेरी आणि तमिळनाडू राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांना सुमारे 24,000 ते 25,000 रुपयापर्यंत पेमेंट मिळत असते, परंतु त्यावर तुम्ही विश्वास केला नाही. परंतु मी तुम्हाला खरी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेससुद्धा सांगितल्याचा प्रयत्न केला आणि आतासुद्धा सांगतो की तमिळनाडू राज्य आणि पॉंडिचेरी राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना कमी जास्त 24 ते 25 हजार रुपयाचं मानधन तिथं त्या ठिकाणी मिळत असते. त्याच धर्तीवर आता गुजरात राज्यामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकाताई यांना 24,800 रुपये, त्याचबरोबर मदतनीसताई यांना 20,300 रुपयाचं मानधन मिळणार आहे. त्यांना फिक्स पेमेंट केलेलं आहे. सेविकाताईंना 24,800 रुपये, मदतनीसताईंना 20,300 रुपये फिक्स पेमेंट केलेलं आहे. आता बघा, तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या, कारण की मी जे व्हिडिओज बनवत असतो ते पूर्ण माझ्याकडे प्रूफ किंवा मग सबूत असतात त्याच वेळेस बनवत असतो. पुढे यामध्ये बघूया परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे नेमकं. गुजरातमधील अंगणवाडी कर्मचारीचा मोठा विजय, गुजरात हायकोर्टाचा ऐतिहासिक निर्णय, अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वेतनवाढीचा आदेश. बघा, आदेश दिलेला आहे आणि हा आदेश देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना ताबडतोब लागू करावा, अंगणवाडी आयटक संघटनेची मागणी. बघा, गुजरात हायकोर्टमध्ये आता 2-3 दिवस झालेच हायकोर्टानं निर्णय दिलेला आहे आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी याचिका दाखल केलेल्या होत्या त्यावर निर्णय देताना हायकोर्टानं सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई यांना फिक्स पेमेंट देण्यात यावं, ज्यामध्ये की सेविकाताई यांना 24,800 रुपये आणि मदतनीसताई यांना 20,300 रुपये अशा प्रकारे फिक्स पेमेंट त्यांना देण्यात यावं. मग दर महिन्याला त्यांना हे पैसे मानधन मिळत राहणार आहे आणि पेमेंट खूप मोठ्या प्रमाणात वाढ जे कोर्ट आहे हायकोर्ट यांनी केलेली आहे. आणि अशा प्रकारची जी वाढ आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा सरकारनं सुरू करायला पाहिजे. अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना सुद्धा एवढ्याच प्रमाणात जे मानधन आहे ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा मिळायला पाहिजे, त्यासाठीची ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. मी वारंवार तुम्हाला सांगत होतो पण तुम्हाला विश्वास बसत नव्हता ताईंनो. मी या अगोदरसुद्धा सांगितलं आहे की पॉंडिचेरी आणि तमिळनाडूमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना सुमारे 26,000 ते 25,000 रुपये मानधन दर महिन्याला मिळत असते, परंतु त्यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. मी ठळक अक्षरांमध्ये सांगितलेलं आहे की पॉंडिचेरी आणि तमिळनाडू राज्यामध्ये 24,000 ते 26,000 रुपये पेमेंट त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांना मिळत असते. तर बघा, पुढे बघा यामध्ये काय लिहिलेलं आहे. कोर्टाच्या ई वेबसाईट या प्रमाणपत्र विविध प्रसिद्ध वाहिनी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार नुकतेच काही दिवसा अगोदर गुजरात हायकोर्टाच्या खंडपीठाने माननीय न्यायमूर्ती AS Supehia व माननीय न्यायमूर्ती RT Vanchani यांनी दिलेल्या ऐतिहासिक निकालात राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याचे आदेश दिले आहेत. ऑगस्ट 2024मध्ये माननीय न्यायमूर्ती करियल साहेब एकल खंडपीठ यांनी दिलेल्या निकालाविरोधात केंद्र व राज्य सरकारने लेटर्स पेटंट अपील दाखल केले होते. 4 ऑगस्ट रोजी पूर्ण दिवस सुनावणी झाल्यानंतर निकाल जाहीर झाला. या सुनावणीत ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट गौतम जोशी व ॲडव्होकेट PC Chaudhari उपस्थित होते. तर बघा, मी या अगोदर तुम्हाला गुजरात हायकोर्टचे जे निर्णय लागलेले आहेत याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेले आहे आणि त्यामध्ये गुजरात कोर्टानं असा एक निर्णय दिलेला होता की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचं काम व कर्तव्य बघता त्या नियमित जे करण्याचे हकदार आहेत त्यांना शासन सेवेत नियमित त्यांना करण्यात यावं, त्यांना तृतीय श्रेणीपद व चतुर्थ श्रेणीपद हे देण्यात यावं, हा त्यांचा हक्क आहे. अशा प्रकारचा जो निर्णय होता माझ्या चॅनलवर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. असे मी 2-4 व्हिडिओ, खूप सारे व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत ताईंनो. तर तुम्ही बघितले नसेल तर नक्की चॅनलवर जा आणि ते व्हिडिओ बघून घ्या. तर आता त्या अपिलाच्या विरोधात ती जी निर्णय दिलेला होता गुजरात हायकोर्टानं, त्याच्या विरोधात सरकारनं म्हणजेच की गुजरात सरकारनं अपील केलेली होती. तर त्या अपीलमध्ये आता हे ठरवलं आहे की 4 ऑगस्टला जो सुनावणी झाली आहे त्यामध्ये सांगितण्यात आलं आहे की त्यांना एक फिक्स पेमेंट ठरवण्यात आलेलं आहे, नियमितीकरण करण्यात आलेलं नाही आहे, त्यांना परमनंट केलेलं नाही आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताईंना, त्यांना फिक्स पेमेंट देण्यात यावं असा निर्णय देण्यात आलेला आहे गुजरात हायकोर्टानं. तर फिक्स पेमेंट किती? अंगणवाडी सेविकाताई यांना 24,800 रुपये आणि मदतनीसताई यांना 20,300 रुपये असं फिक्स पेमेंट त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि हा आदेश जो आहे हा आदेश एप्रिल महिन्यापासून त्यांना लागू करण्यात आलेला आहे. न्यायालयाचे महत्त्वाचे आदेश बघा. वेतनवाढ अंगणवाडी सेविका आधी मिळायचं त्यांना 14,800 रुपये. बघा, याआधी त्यांना 14,800 रुपये मिळायचे, परंतु त्यामध्ये आता 10,000 रुपयांची वाढ केलेली आहे आणि ते टोटल 24,800 रुपये प्रति महिना आता सेविका त्यांना तिथच्या मिळणार आहे गुजरातच्या. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांना 14,800 मिळायचे, परंतु त्या ठिकाणी आता 5,500 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे आणि 20,300 रुपये महिना प्रति महिन्याला त्यांना त्या ठिकाणी आता मिळणार आहे. तर इथं बघा, अंमलबजावणीची जी तारीख आहे ती सांगितलेली आहे, अति महत्त्वाचा आहे. इथं बघा, अंमलबजावणीची तारीख आहे वाढीव वेतन 1 एप्रिल 2025 पासून लागू. बघा, 1 एप्रिल 2025 पासून लागू म्हणजे आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या गुजरातच्या जे सेविकाताई आहेत 24,800 रुपये पेमेंट त्यांना मिळत आहे आणि मदतनीस ताईंना 20,300 रुपये मिळत आहे. सध्या स्थितीत त्यांचं पेमेंट चालू झालेलं आहे, वाढीव पेमेंट, फिक्स पेमेंट करण्यात आलेलं आहे. खूप मोठी बातमी सध्याची. तर पुढे बघूया काय लिहिलेलं आहे. थकीत वेतन आणि प्रत्यक्ष वाढीचे वेतन आदेशाची प्रमाणित प्रत मिळाल्यानंतर 6 महिन्यात अदा करणे बंधनकारक. तर बघा, थकीत वेतन म्हणजे आता 1 एप्रिलपासून लागू आहे, परंतु जर सरकारनं 1 एप्रिलपासून त्यांना जर ते पेमेंट वाढीव पेमेंट मिळालं नाही तर काय म्हणतात मग ते थकीत पेमेंट आणि प्रत्यक्ष वाढीचे वेतन आदेशाची प्रमाणित प्रत मिळाल्यानंतर 6 महिन्यात अदा करणे बंधनकारक. म्हणजेच की समजा जे 1 एप्रिलपासून त्यांचं जे वेतन आहे हे वाढवण्यात आलेलं आहे, परंतु ते जर मिळालं नाही तर ते आणि प्रत्यक्ष वाढीचे वेतन म्हणजेच की जे वाढीव वेतन आहे ते त्यांना आता 6 महिन्याच्या आत अदा करणे बंधनकारक राहणार आहे. जर तिथच्या सरकारनं त्यांना पेमेंट दिलं नसेल, कारण की वेतनवाढ झालेली आहे, अंमलबजावणीची तारीख सांगितलेली आहे, परंतु तरीसुद्धा सरकारनं जर अंमलबजावणी केल्यानंतरही दिले नसेल तर मग 6 महिन्याच्या अंदर अंदर त्यांना ते पूर्ण पेमेंट द्यावं लागणार आहे, वाढीव वेतन. बघा, सर्व कर्मचाऱ्यांना लागू आहे. त्याचबरोबर राज्यातील सर्व अंगणवाड्यातील सेविका आणि मदतनीसांना आदेश लागू राहणार आहे. वेतनासाठी वेगळी याचिका दाखल करण्याची गरज राहणार नाही. आता बघा, नियमितीकरणाचा आदेश रद्द. आता इथं एक गोष्ट म्हणजेच की तुमच्या विरोधात झालेली आहे अंगणवाडी तिथच्या, समजाच की गुजरातच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताईंच्या, की नियमितीकरण जे त्यांना पाहिजे होतं ते आता होणार नाही. त्यांचं नियमितीकरण जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक फिक्स पेमेंट त्यांना आता दर महिन्याला मिळणार आहे. तर पुढे बघा, हा निर्णय अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या लढ्याचा भव्य विजय आहे. या निर्णयामुळे हजारो महिला कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार असून त्यांच्या दीर्घकालीन मागण्यांना न्याय मिळाल्याची भावना आहे. गुजरात अंगणवाडी कर्मचारी गेली अनेक वर्ष न्यायालयीन लढा लढत आहेत. ग्रॅज्युएटीचा लढा सुप्रीम कोर्टापर्यंत जिंकलेला असताना आता वेतनवाढीचा आदेश हा देशभरातील मानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी आशेचा किरण आहे. म्हणजे तुमच्यासाठी सुद्धा आशेचा किरण आहे, कारण की गुजरातमध्ये वाढलेलं आहे पेमेंट, त्याचबरोबर पॉंडिचेरीमध्ये, त्याचबरोबर तमिळनाडूमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचं पेमेंट भरपूर प्रमाणात मिळणार आहे, आता मिळत आहे आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणात पेमेंट तिथं मिळते. तर हा जो गुजरात हायकोर्टचा निर्णय लागलेला आहे हा तुमच्यासाठी सुद्धा एक आशेचा किरण आहे ताईंनो, कारण की तुम्हाला त्यांचं रेफरन्स देऊन तुम्हाला सुद्धा तुमचं मानधनवाढ असं फिक्स करता येते किंवा मग सरकारकडे त्याची अपीलसुद्धा तुम्ही करू शकता, न्यायालयात एक याचिकासुद्धा तुम्ही दाखल करू शकता आणि तुमचंसुद्धा या ठिकाणी जे मानधन आहे हे वाढू शकते. तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा प्रयत्न करावे लागणार आहेत. तुमचे जे संघटना आहेत त्यांनासुद्धा, युनियन्स आहेत त्यांनासुद्धा प्रयत्न करावे लागणार आहेत. हा आदेश देशभर लागू व्हावा यासाठी All India Anganwadi Union Federation सर्व संघटनांना घेऊन पुढील काळात अधिक मजबूत लढा उभा करेल व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध राहील. अंगणवाडी कर्मचारी यांना नियमित करण्याचा म्हणजेच की कायम करण्याच्या निर्णयाबाबत दिलेल्या निकालाबद्दल संबंधित अंगणवाडी कर्मचारी गुजरात यांच्याशी संपर्क साधून त्यांना सुप्रीम कोर्टात जाऊन सदर या देशावर अपील करून गुजरातमध्ये व देशातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नियमित करून कायम करण्याच्या म्हणजेच की परमनंट करण्याच्या दिशेला भूमिका घ्यावी असा सल्ला आयटेकच्या वतीने देण्यात येईल आणि जी काही मदत लागेल ती मदत अकोला जिल्हा, महाराष्ट्र व भारताची आयटक संघटना नक्कीच करेल.
बघा, गुजरातमधील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन, लाल सलाम. ही लढाई सोपी नव्हती, पण अनेक वर्षाच्या संघर्षानंतर अखेर गुजरातच्या सर्व सहकाऱ्यांनी देशभरातील अंगणवाडी ताईंसाठी न्याय मिळवून दिला. आपले नम्र कार्याध्यक्ष आहेत रमेश गायकवाड, राज्य सचिव कॉग्रेट सुनीता पाटील, राज्य संघटक सचिव कॉग्रेट नयन गायकवाड. तर अशा प्रकारचं हे जे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे, हे युनियनतर्फे काढण्यात आलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की गुजरातमधील हा जो लढा आहे हा सोपा नव्हता आणि त्यांनी खूप मोठी लढत दिलेली आहे तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनी, म्हणून त्यांना यश आलेलं आहे. त्यांचं मानधन आहे खूप मोठ्या प्रमाणात तिथं वाढलेलं आहे. आता बघा, तुमचं जे मानधन आहे तुम्हाला 14,000 ते 13,000 मानधन मिळतं, प्रोत्साहन भत्ता मिळतो तो अलग, परंतु त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तो 15,000च्या अंदरच अंदर तुम्हाला मानधन मिळते. परंतु आता गुजरातमध्ये आता 24,800 रुपये मदतनीस सेविकाताईंना मिळणार आहे. म्हणजेच की असं समजा तुम्ही की 25,000 रुपयाचं मानधन आता त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मदतनीस ताईंना 20,300 रुपये मानधन मिळणार आहे. आता समजू शकता की आता त्यांचं हे मानधन वाढ झाल्यानंतर त्यांचं जीवन एकदम सुखमय झालेलं आहे. काही त्यांना खूप यातना सहन कराव्या लागल्या असतील, खूप त्यांना दिवसापासून जे काही या मानधनासाठी जो लढा देण्यात आलेला होता त्यांना, त्या लढ्यासाठी त्यांनी खूप संघर्ष केलेला होता. तर आता तुमच्यासाठी सुद्धा एक संघर्षमय थोडा हा रास्ता राहणार आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये अजूनही या ठिकाणी मानधनवाढ जशी पाहिजे तशी केलेली नाही आहे. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी 25,000 रुपये सेविकाताईंना मानधनवाढ पाहिजे आणि 20,000 रुपये आपल्या मदतनीस ताईंना मानधनवाढ या ठिकाणी पाहिजे आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि याच्यानंतर तुम्हाला जर या गुजरात हायकोर्टाचा हा निर्णय याची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल आणि त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवणार आहे, ती PDFसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही मला तसं कमेंट्स करा, काही प्रश्न असतील तर विचारा, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देणार. त्याचबरोबर पुढचा येणारा जो माझा व्हिडिओ आहे तो याच निर्णयावर राहणार आहे गुजरात हायकोर्टाच्या, आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्या निर्णयामध्ये मी तुम्हाला पूर्ण निर्णयाची कॉपी दाखवणार आहे, कारण की ज्या अंगणवाडी सुपरवायझर्स आहेत त्या निर्णयामध्ये त्यांच्यासाठी सुद्धा एक निर्णय दिलेला आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.